नेता हो देश का नेता कैसा हो आदरणीय हो? शरद चंद्रजी पवार साहेबांचा मी आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे माझा कसा ठीक आहे ज्यांचे आत्मसंभाने विचारायचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष ज्यांच्या पाटील देशाच्या फाटी आमच्या सहकारी रणनीताई पाटील फौजा खान आमदार राजेश टोफे संदीप खेळसागे विजयराव गव्हाने जयसिंगराव गायकवाड उद्दान या ठिकाणी आलेले सिंग राजे आणि आनिबाई होलकर यांचे औषध यांचा आत्ताच या ठिकाणी म्हणून सन्मान केला ते भोषांतसिंग होलकर माझी अहमदाबाद यांचे सरकारी राधाकृष्ण होकर पाहतील विठाताय दरा सुराता ववरावेख सक्षदा सगळं बावन गीते सुधीर दांडे दीपक केरकर इथं होईल करा नरेंद्र काळे सगळ्याचे अध्यक्ष राजेशाई देशमुख व्यासपीठाचे अन्य सरकारी शिक्षणासाठी सलीम साहेब आमदार वंदे बऱ्याच दिवसातून आज मी या नगरीमध्ये आले याच्या आधी अनेक जण पण आज जी काही सभा खातोय आणि त्या सभेचं एकंदर उत्साहाचं वातावरण होतोय

स्वाचा निकाल तुम्ही लोकांनी घेतले मला माहित नव्हतं की मग देशाचे प्रधानमंत्री इथे येऊन गेले आजी ते महाराष्ट्रात फार फिरतात अनेक ठिकाणी येऊन गेले समन देशाचं नेतृत्व करायची जबाबदारी त्यांच्यावर असताना आणि देशासमोर अनेक यश प्रश्न हे असताना ते लहान असतात येत आहेत आणि एक गोष्ट त्यांच्या लक्षात आणखी दिसते की या निवडणुकीमध्ये दोन चर्चे जे झाले मतदान जे झालं त्याच्यामध्ये जो, जो, जो काही आभार त्यांच्या खात्याकडून दृष्ट्याकडून त्यांच्याकडे आला तो फायद्याच्या नंतर असा धोका घ्यायला नको म्हणून फुना फुना ते आपल्या भागामध्ये आपल्या राज्यामध्ये आहेत येऊन सांगतात काय प्रधानमंत्री येत असेल तर माझी तक्रार नाही पण त्यांनी सांगावं की दहा वर्ष देशाची सत्ता त्यांच्या हातात होती या दहा वर्षात त्यांनी काय चालू आणि असा इशू इशूया काळामध्ये नक्की काय करणार आहेत हे त्यांनी सांगावं पण त्याच्या सगळ्या सभेमध्ये दोन ते तीन मिनिटं विकासाच्या संबंधी होतात दहा मिनिटं हम्म लोकांच्या टीका करण्याच्यासाठी होतात आणखी भाषा सुंद अन्य काहीतरी गोष्टीच्या संबंधित होतात त्याच्यामध्ये असा त्या आधारित अनेक गोष्टी असतात रामाचं मंदिर बांधलं आहे त्यामध्ये या देशात लोकांना आनंद आहे लोक रामभक्त असतात आणि त्यामुळं मंदिर झालं असेल तर त्याचा आनंद आहे पण या मंदिरा पैसे कोण दिले त्यांना देग्या खुली दिल्या या देशाच्या काना लोकांनी कोट्या देहायची रक्कम ही या काम दिली त्यामधून हे मंदिर उभं राहिलं आणि याचा आनंद देशाच्या अनेक लोकांना आहे पण मोदी साहेब इथून सांगतात की आम्हाला चिंता आहे की आम्ही लोक इंडिया वाहिले लोक महाराष्ट्र विकास आघाडी वेळे लोक उद्या त्याला या मंदिराच्या समोर बंद भारायचा निर्णय हा घेतील काय ती आम्हाला पाहिजे हे ते सांगतात तुम्ही सांगा या देशामध्ये या राज्यामध्ये कुठे एखादं मंदिर चांगलं बांधलं कुठे गावातले लोक पूजा अर्चा करतील त्याचं स्वागत करतील मंदिर कधी बंद कधी केलं जात कधी केल्याचा अनुभव असायचा पण नाही गोष्टी त्या ठिकाणी सांगायचं सत्ता ही लोकांच्या साठी असायची असते तर अलीकडच्या काळामध्ये जी जी काही जवळ स्वीकारली जे जे काही निर्णय घेतले त्या सत्तेतून लोकांच्या जीवनामध्ये सौमृद्धी आणण्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची भावना टाकलेली या वेळेस त्यांच्या विचाराशी जो सहमत होत नाही त्याच्याविरुद्ध ही सत्ता कशी वापर आणि त्याला तुरुंगात कसा टाकता येईल या प्रकारचे निकाल आज या देशाच्या सरकारने घेतलेले आहेत अनिल देशमुखांनी स्वतःचा अनुभव सांगितलं महाराष्ट्राचा गृहमंत्री आज त्यांच्यामध्ये त्यांच्या संदर्भात त्यांना वैश काय सजा वगळली काही कारण नसताना अशी अनेक उदाहरणं सांगता येतील हे देशाच्या राजधानीचं अत्यंत आणि केजरीवाल नावाचे ग्रस्त त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत अतिशय चांगलं महत्वाचं काम त्यांनी केलं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आरोग्याच्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम लागण्याच्यासाठी भारताच्या बाहेरून सुद्धा लोक त्या ठिकाणी येतात आणि एका प्रश्नावर प्रधानमंत्र्यांच्या विरोध केंद्र सरकारच्या त्यांनी विरोधी केली तर दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना आता तुलंगामध्ये टाकलेले आहे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि ते एका राज्यामध्ये हे झालं आदिवासीचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री केंद्र सरकार आदिवासींना ज्ञान देत त्यासाठी संघर्षाची भाषा बोलली टीका चिरफडी केली आज तिथल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलेले याचा अर्थ एक गोष्टच आहे की त्यांच्या मनासाठी गोष्ट असेल त्यांच्याकडून का चिरफडी करत असेल तर जो मुख्यमंत्री असला त्यालाही सत्य काढून तू यामध्ये टाकलं होतं कारण तरी या झालं आज त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या टीका चिंहणी केल्याचं त्याने झोप राहुल गांधी एक देशाचं सोडून या घडाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी होण्याची कामगिरी केली त्यांनी काश्मीर फासून कन्याकुमारी करेल देशाची हृदय असा काढली लोकांना नेते त्यांचं दुःख समजून घेत आणि असं काम करून लोकांचं दुखण जाणून घेऊन त्यासाठी आग्रह मार्ग काढण्यासाठी राहणारा हा तरुण नेतो याच्या संबंधी उल्लेख मला सांगायला पाहिजे राहुल गांधी त्याच्या कुटुंबाची

तेव्हा वर्ष तुरुंगमध्ये घालवले आणि स्वातंत्र्य नंतर हा देश लोकशाहीच्या मार्गाने चालवायचा एक नवीन दस्ता सर्व देशवासीयांना दिला एवढं मोठं काम ज्या नेतृत्वानं ज्या कुटुंबाने या देशासाठी केलं आज त्यांच्या संदर्भी अशा प्रकारची का प्रधानमंत्र्यांनी करण हे सोडत नाही पण आज त्यांची खात्री झालेली आहे की ह्या देशामध्ये त्यांनी काही सांगितलं तर देशातली जनता सत्ता त्यांच्या हातावर देणार नाही आणि त्यासाठी इतर टीका झिंभणी करत अन्य ठिकाणी त्यांचं लक्ष एवढं एक काही कार्यक्रम घेऊन आज ते या ठिकाणी येतात ते घेऊन गेले त्यातून हा स्वतः सुटणार नाही हे तुम्हाला माहिती आहे أن يناسى أستاذ صدق الكهولك أن يجي ستة سريع أن يجي ستة سريع كتة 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 ساوي كتة كتة لو كانت ساوي فجاء جيسو نسو أنا خاصي جيسو साकारली एक नेतृत्वाची या फुकीच्या दिशेनंतर लोकांच्या फातीवर मिळेल याची खात्री या ठिकाणी देतो आणि हे करण्याच्यासाठी वीज कला एकच काम करावं त्यांनी आम्हाला वजन वजनग्रंथांचा एक उत्तम सेवा व्हावी आणि कष्टकलांच्या अस्थ खासदार व त्या निवडून द्यावा ही विनंती या ठिकाणी करायची कर आज हा दिला गाजिजे मध्ये आहे दुष्काळामध्ये आहे हे सगळं फसले पण ते फस्त सोडायचे असतील तर जो काम करतो जो उत्तम काम करतो त्याला निवडून देणं हे गरजेचं आहे ज्यांनी नऊ लाख टन ऊस या ठिकाणी गायला आणि सत्त्याऐंशी रुपये 지역에서 이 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 지역에서 라 지역에서 이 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 지역에서 이지역이지 ಲೋಕಾ ಮತದಾರ ಸಂಘಾಷ್ಟ